नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहोत सावनेर मतदारसंघात. सावनेर शहरातील आणि ग्रामीण भागातील मतदारांचा कल जाणून घेण्यासाठी. चला तर जनता जनार्दनचा दरबारमध्ये.
सावनेर मतदारसंघात कुणाची काय?
आमच्या चालू जास्त बीजेपी चालू आहे.
तुमच्या गावात बीजेपी चालू आहे. तुम्ही कोणत्या गावचे? नाव सांगा ना, गाव सांगा.
बांधा टाकळी.
हो, नाव?
पिंपळे.
पिंपळे. काय वाटते, बीजेपीच काऊन येईन बा? काय काय कारण काय याचं?
कारण बघा, असं नाही आहे, म्हणजे कसं आहे, हर लोकांनी इच्छा चालू आहे ना.
हा हा
ते आमच्या मनात राहतो ना.
काय काय विकासाचा मुद्दा आहे, काही बा विकास नाही झाला आहे, शेतकऱ्याच्या समस्या आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
कसं नाही, आता आम्ही कापसाला भाव भेटत नाही.
हा, कापसाला भाव नाही आहे, शेतकरी काही शेतकऱ्याचा प्रश्न आहे, तलावाचा सिंचनाचा प्रश्न इथला सांगितला काही लोकांनी. सावनेर क्षेत्रात सिंचनाचा म्हणजे पाण्याची समस्या, पाण्याची समस्या वगैरे आहे. हा? हो. या दादा, तुम्ही इथे कुठे राहता?
मी तिकडे राहतो टाकळीला.
सावनेर मतदारसंघात येते ना? काय वाटते, काय कसं काय राहील इलेक्शन, कोणाची हवा आहे, काय कसं काय, बीजेपी, काँग्रेस?
त्याच्यावर नाही बोलत मी.
का बरं? काही अडचणी असेल इथल्या ज्या त्या
इलेक्शनच्या बाऱ्यात नाही बोलायचं काही.
काय भाऊ, हा. काय सांगाल भाऊ, काय कसं काय राहील इलेक्शन?
आम्हाला त्याच्याशी काही व्हाव नाही.
हा.
इलेक्शन संघ आम्हाला आपली गाडी चालवणं आहे आणि रोज पोटून आम्ही त्याच्यावर लक्षच नाही घालत.
काही तुमच्या हा, तुमच्या ऑटोला काही समस्या असेल?
काही समस्या नाही आहे आमच्या. समस्या त्याच आहे, पोलीसवाला येईन, जो म्हणते जा इथे काम कर आणि आम्हाला काही आणून दे, काही तू खा.
हो.
बस झालं, काही दुसरं काही नाही झालं.
म्हणजे इथं पोलिसाला त्रास आहे तुम्हाला?
नाही नाही, कोणाला त्रास नाही आम्हाला, त्रास कोणालाच नाहीये. मस्त मजेत आहोत आम्ही खाऊन पिऊन.
हो. बा, तुम्हाला काय वाटतं, काय कसं काय?
अपक्षाला होणार नाही म्हणता. आजपर्यंत काँग्रेसवाल्यानं निर्णय घेत आले, वादे करत आले, पण काही अंमलात आणलेले नाही. बीजेपी सरकार जेव्हापासून आलेला आहे, त्याने वादेही केले, योजनाही काढल्या, सरकार अंमलातही आले. मग होणार कसं नाही? न व्हायला काही हेच नाही ना, हरकतच नाही.
बरोबर आहे.
म्हणून बीजेपी यायला पाहिजे.
म्हणून तुम्हाला काय वाटतं की बीजेपी
बीजेपी यायला पाहिजे, कारण की साधारण गावचं, ह्या गावचं जर उदाहरण घेतलं, नेवली तलाव आहे, अजूनपर्यंत पाणी साठत नाही तिथे. एक तलाव केसरनाला तलाव आहे, त्या तलावाचं खोलीकरण झालं नाही आहे, साधे रस्ते बनवून नाही राहिले. एक 60% लोक त्या पाणीमध्ये जाते, त्या रस्त्याने जाते. 25 वर्षापासून मागणी करत आहे आम्ही. आमदार त्याचाही असला तरी 25 वर्षापासून त्याचीही माणसं मागणी करत आहे, त्या माणसाचं सुद्धा ऐकत नाही तो. हा हा पिचिंगवर झाडं वाढले आहे, ते सुद्धा काम नाही करून राहिले. ह्या साधारण गावची समस्या दूर नाही करू शकत, म्हणून आमदार बदलायला पाहिजे.
काय वाटतं काका, काय कसं काय?
25 वर्षापासून आमदार इथे आहे. त्यांनी विकास न करता नुसतं रेती घाट सट्टा मटका हे चालू करून एक दवाखाना, एक इंजिनिअरिंग कॉलेज आणि शिक्षणाच्या बाबतीत मागे आहे. तर आमची अपेक्षा आहे देशमुख साहेबांना निवडून आणून एखादा दवाखाना, इंजिनिअरिंग कॉलेज शिक्षणासाठी समोर करून आम्ही त्यांचं पाठबळ घेऊन त्यांच्या मागे उभा आहोत.
काय काका, तुम्हाला काय काय वाटते काय?
पाच पंचवर्षीय योजना झाल्या, तो निवडून राहिला आपले साहेब, तर तेव्हापासून काही परिवर्तन नाही याच्यामध्ये आणि काही सुधारणा झाली नाही. तर आमचा असा विचार आहे की बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
बदल पाहिजे आणि बीजेपीचे देशमुख निवडून आले पाहिजे, असा आमचा विचार आहे. म्हणजे काय की ते काही ना काही प्रगती करू शकेल. म्हणजे योजना आणेल किंवा बाकी हे तलावावर किंवा झाडं वाढले, तलाव फुटण्याची शक्यता, असं काही लक्ष नाही तिकडे, काही नाही. पांधन रस्त्यात काही लक्ष नाही त्यांचं.
की आपल्यासोबत जे आता जे हे सर्व जे मंडळी बसले आहे, यांच्या गावातील किंवा या क्षेत्रातील विविध समस्या, जसं यांनी तलावाची समस्या सांगितली, परत पांधन रस्ते आहे, अवैध धंदे आहे, या गोष्टी सर्व वाढलेल्या, याचं असं म्हणणं आहे, पण विकास झाला नाही. मी रोशन बगते, Vidarbha Darpan News, Telkamthi.